30% tmt चालकांना दृष्टीदोष. वाहन चालवताना चालकाची नजर कमजोर असल्यास अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे डोळ्यांची काळजी घेणे क्रमप्राप्त असले तरी अनेक चालक डोळ्यांकडे दुर्लक्ष करताना दिसतात. रस्ता सुरक्षा सप्ताहाअंतर्गत ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालय आणि फोर्टिस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने tmt बस चालकांकरिता नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. यामध्ये 30% बस चालकांची दृष्टी कमजोर असल्याचे उघड झाले असून 8% चालकांना मोतीबिंदू असल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान वाहन चालवताना डोळ्यांची भूमिका महत्त्वाची असून वेळोवेळी डोळ्यांची तपासणी करणे अत्यावश्यक असते. मात्र अनेक चालक डोळ्यांची तपासणी करण्याकडे कानाडोळा करतात. या प्रमुख कारणामुळे रस्ता सुरक्षा अभियान निमित्त चालकांच्या नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली TMTच्या 101 चालकांच्या डोळ्यांची तपासणी केली असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहित काटकर यांनी दिली. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी फोर्टिस हॉस्पिटलच्या डॉक्टर शीतल ढाये, आनंदनगर बस डेपोचे मॅनेजर दीपक साहू, परिवहन कार्यालयाचे मोटार वाहन निरीक्षक विजय दरगोडे, अविनाश सूर्यवंशी, मिथिलेश नालमवार आदींनी अथक परिश्रम घेतले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.